दूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त Shree Swami samartha महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर खूप असं स्वागत आहे. तर कसं आहे, मी आज तुम्हाला एक खूप महत्त्वाची अशी सेवा सांगणार आहे, महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. कसं आहे, आपण नामस्मरण करतो हे आपणा सर्वांना माहिती आहे. नामस्मरण आपण 3 वेळा करतो, 5 वेळा करतो, 7 वेळा करतो, 11 वेळा करतो, 21 वेळा करतो, 51 वेळा करतो, 108 वेळा करतो, 1001 वेळा करतो, 1 लाख वेळा करतो, 1.25 लाख वेळा करतो. जे ते ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार, ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार नामस्मरण करतं. कारण कसं आहे, आत्ताचा जो काळ आहे हा धावपळीचा काळ आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. काही कामामुळं, काहींच्या व्यवसायामुळं, काही वर्किंग वुमन आहेत, वर्किंग दादा आहेत, त्याच्यामुळं काय होतं की ते ते त्याच्या ज्यांच्या त्यांच्या वेळेनुसार, कामाच्या ओघानुसार नामस्मरण करतात. पण कसं आहे, आपण म्हणतो ना नामस्मरण करतो म्हणजे आपण प्रत्यक्ष देवाशी भेट घेतो किंवा प्रत्यक्ष आपण देवाला विनवतो किंवा प्रत्यक्ष आपण देवाला आर्त हाक मारतो. मग ह्या वेळेस आपण असं म्हणणं गरजेचं नाही की बाबा मला एवढाच वेळ आहे, मी एवढंच नामस्मरण करा, मला तेवढाच वेळ आहे, मी तेवढंच नामस्मरण करा. हो, मान्य आहे, आपण आपल्या इच्छेनुसार, आपल्या श्रद्धेनुसार, आपल्या भक्तीनुसार, आपण आपल्या वेळेनुसार नामस्मरण करतो, हे अगदी खरं आहे. आणि कसं आहे, जे कामाचे ओघ आहेत, जे काही कामाचा आपला व्याप आहे, जे काही आपले रुटीन आहे, हे सर्व काही हे लिखित आहे, हे सर्व काही स्वामी आईने आपलं ठरवून दिलेलं आहे. त्यानुसारच आपण वागत असतो, त्यानुसारच आपले कार्य असतं, त्यानुसारच आपलं वर्किंग असतं, हे सर्व काही लिखित असतं. त्याच्यामुळं आपल्याकडनं किती सेवा करून घ्यायची आहे, आपल्या हातून किती सेवा झाली पाहिजे, आपण सेवेला किती पात्र आहोत, हे सर्व स्वामी आई ठरवते. आणि हे सर्व स्वामी आईवरती डिपेंड असतं की आपल्याकडनं किती सेवा करून घ्यायचं, आपण किती परीक्षेमध्ये उतरतो, हे सर्व ही आपली परीक्षा चालू असते. आणि ही परीक्षा कोण घेत असतं, आपली स्वामी आई घेत असते. तर आपणा सर्वांना माहिती आहे, आपण ज्यावेळेस नामस्मरणाला बसतो, काही भगिनी किंवा काही दादा स्वामी भक्त काही सकाळी बसत असाल, काही संध्याकाळी बसत असाल, काही दुपारी सर्व काही कामं वगैरे आवरल्याच्या नंतर बसत असाल. मान्य आहे, प्रत्येकाची वेळ वेगवेगळी असते, प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार, आपल्या वेळेनुसार नामस्मरण करत असतो, नामस्मरणाला बसत असतो, अगदी खरं आहे. आणि प्रत्येक जणाने, स्वामी तर नेहमी म्हणतात, तुम्ही फक्त माझं नामस्मरण करा, कारण स्वामींना सर्वात प्रिय जी सेवा आहे ती आहे नामस्मरण. आपण ही उठता बसता झोपता काम करता कधीही नामस्मरण केलं तरी पण ही जी सेवा आहे ही स्वामींना अतिशय प्रिय आहे. स्वामींना तुमची धन दौलत पैसा पाणी श्रीमंती काहीही लागत नाही किंवा तुमचा कोणता प्रसाद पोळी, तुमचा कोणता प्रसाद असेल सोन्या चांदीचा, म्हणजे नाही का नारळाचा किंवा पेढ्यांचा किंवा कोणता तुम्ही जो कोणता अर्पण करणार असाल तो, ह्या कशाचीच स्वामींना गरज नाही. स्वामी काय म्हणतात, माझी सेवा फक्त आणि फक्त तुझे नामस्मरण करतो त्यामध्ये माझी सेवा दडलेली आहे आणि तितकीच सेवा, तितकाच ही जी आपण सेवा करतो नामस्मरणाच्या द्वारे, हीच सेवा स्वामींना प्रिय आहे. म्हणून आपण नामस्मरण करावे, नेहमी करावे. फक्त काय आहे, आपण नामस्मरण करताना तुम्ही तुमच्या मनाला एक प्रश्न विचारा आज की नामस्मरण करताना आपण किती मनोभावे नामस्मरण करतो. आपण नामस्मरण करतो, नामस्मरणाला मस्त आसन वगैरे टाकून बसतो, त्यानंतर जपमाळ हातामध्ये घेतो आणि जपमाळ करायला सुरुवात करतो. Shree Swami samartha, Shree Swami samartha, Shree Swami samartha अशा जपमाळी आपण सुरुवात करतो. एक माळ होते, दोन माळ होते, तीन माळ होते, चार होते, पाच होते. पाचव्या माळेच्या मध्येच किंवा पाचवी माळ झाल्याच्या नंतर काही काहींना तर पहिल्या माळेमध्ये पण होतं, काहींना दुसऱ्या माळेत पण हे होतं. काय होतं, डोक्यामध्ये विचारायला सुरुवात होती की बाबा आता आजचा तर दिवस गेला, आजचं तर माझं सगळं काम आवरलं, मग आता उद्याचं काय करायचं, आता मुलं येतील, मग संध्याकाळी स्वयंपाकाला काय करायचं, किंवा आज हे हे काम केलं, उद्या ते ते करायचं आहे, आता याच्यानंतर मला असं असंही करायचं आहे. म्हणजे विचार चालू होतात का मुलगा आल्याच्यानंतर मला तसा अभ्यास घ्यायचा आहे, नवरा आल्याच्यानंतर ना मला हे हे करायचं आहे, मला हे हे बोलायचं आहे. म्हणजे डोक्यामध्ये अनंत असंख्य असे विचार आपल्या चालू होतात. हे झाले महिला भगिनींचे विचार. पुरुषांचे विचार काय चालू होतात, म्हणजे स्वामी भक्तांचे जे पुरुष आहेत सेवेकरी, त्यांचे विचार काय चालू होतात, बाबा आज माझा वर्किंग डे होता, आज हे हे घडलं दिवसामध्ये, हे घडायला नको होतं, उद्या हे हे घडेल, आज असं झालं, आज ह्या पद्धतीने आपण वागलो, आज लोकं माझ्यावर ह्या पद्धतीने वागली, मी हे बोलायला नको होतं, मी हे बोललो, मी हे करायला हवं होतं, ते करायला हवं होतं, माझं एवढं काम झालंय, तेवढं काम करायचं आहे. म्हणजे असे भरपूर विचार असतात. आजी आजोबांचे पण असे विचार असतात की बाबा आज घरातलं हे काम झालं, माझ्या नातवाला मला हे सांगायचं आहे, माझ्या मुलाला मला हे, म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या मुलं जे नामस्मरण करत असेल मुलांच्या मनात पण आता मला खेळायला जायचं आहे, आता मला अभ्यास करायचा आहे, मला स्कूलचा मिसने एवढा अभ्यास दिला, मला ट्युशनचा एवढा अभ्यास करायचा आहे. म्हणजे प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात आणि प्रत्येकजण विचार हा करतो. कारण कसं आहे, माणूस हा विचारांनी भरलेली एक अमूर्त अशी मूर्तीच आहे, बरोबर की नाही. भरपूर विचार त्याच्या एवढ्या एवढ्या डोक्यामध्ये भरपूर असे विचार भरलेले असतात. त्याच्यामुळं कसं आहे, हे साहजिक आहे विचार येणं. पण ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो, तुम्ही एक माळ करा किंवा तुम्ही 1.25 लाख माळा करा, नामस्मरण करताना तुमचं चित्त जागेवरती पाहिजे, तुमचं मन स्थिर पाहिजे. तुम्ही नामस्मरण करताना तुम्हाला स्वामी महाराज पुढे दिसले पाहिजेत. आता तुम्ही म्हणा, ताई पुढं कसे दिसतील स्वामी महाराज? खरं आहे, हा प्रश्न अगदी खरा आहे. स्वामी महाराज पुढे दिसण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी झोपण्यापूर्वी मी एकदम सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे, एकदम आणि एकदम आणि इतका रामबाण उपाय आहे की 1001% तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणार. फक्त तुम्हाला हा उपाय तुमच्या इच्छेनुसार करायचा आहे.
11 दिवस करू शकता, 21 दिवस करू शकता, 51 दिवस करू शकता, 108 दिवस करू शकता, 1001 दिवस करू शकता. आपण आहोत पृथ्वी तलावरती तोपर्यंत म्हटलं तर तुम्ही हा उपाय करू शकता. कारण ह्या उपायासाठी तुम्हाला फक्त तुमचे 5 ते 10 मिनटं खूप झाले. 5 ते 10 मिनटं खूप झाले. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा मांडायची नाही, यासाठी तुम्हाला कोणतेही नियम नाहीत, कोणत्याही अटी नाहीत, कोणती पूजा सामग्री लागणार नाही किंवा कोणत्याही ठिकाणी जाऊन किंवा मंदिरात जायचे किंवा एखाद्या स्थळी जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे असं काहीही नाही. ही जी सेवा सांगणार आहे, हा जो उपाय, हा जो मंत्र सांगणार आहे, याच्यासाठी तुम्हाला पाठीपुस्तक, वही, पेन घेऊन बसावं लागेल, मग तो पाठ करावा लागेल, मग तो तुम्हाला जपावा लागेल, असं काहीही नाही आहे. एकदम साधा सोपा असा हा उपाय आहे, साधा सोपा असा हा मंत्र आहे. तुम्हाला फक्त रोज संध्याकाळी तुमचं सगळं नित्यकर्म, दिनचर्या सर्व काही आवरून, अगदी महिला भगिनींनी सर्व काही त्यांची कामं वगैरे, संध्याकाळचं जेवण खावण झाल्याच्यानंतर भांडी वगैरे किचन वगैरे सगळं आवरून झाल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, तुम्ही ज्या ठिकाणी झोपता, अंथरूण करता किंवा बेडवरती जरी हा उपाय केला तरीही चालेल, अंथरुणावरती जरी केला तरीही चालेल, मंदिराच्या पुढे जरी केला तरी अतिउत्तम. जशी तुमची इच्छा, म्हणजे जसं तुम्हाला पॉसिबल होईल त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि समजा स्वामी भक्त म्हणजे पुरुष माझे भाऊ असतील त्यांना पण हा उपाय बेडवरती करता येईल, अंथरुणावरती करता येईल, अगदी मंदिराच्या समोर जरी बसून म्हटलं तरी करता येईल. मंदिर म्हणजे घरातले जे तुमचं देवघर आहे, देवघराच्या समोर बसून म्हटलं तरी करता येईल, चेअरवरती बसून म्हटलं तरीही तुम्हाला हा उपाय, हा मंत्र जपण्यासारखा आहे. इतका सोपा उपाय आहे, इतका सोपा मंत्र आहे की तुम्ही कुठेही करू शकता. फक्त कधी करायचा आहे की रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे आणि हा मंत्र फक्त आणि फक्त तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. तर मंत्र कोणता आहे मी सांगणारच आहे, पण अजून जर व्हिडिओला तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचं सोनं होईल. तर तो मंत्र कोणता आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तो मंत्र असा आहे की तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला मंत्र बोलण्यापूर्वी काय करायचं आहे, तुम्हाला मांडी घालून शांत बसायचं आहे. बसल्याच्या नंतर ना डोळे बंद करायचे आहे. डोळे बंद केल्याच्या नंतर भुवयांच्या बरोबर इथं मधोमध तुम्हाला तुमचे दोन्ही डोळे न्यायचे आहेत. आणि तुम्ही ज्या देवाला मानता, गणपती बाप्पा असतील, स्वामी समर्थ महाराज असतील, दत्त महाराज असतील किंवा तुम्ही ज्या कोणत्या 33 कोटी देवांपैकी ज्या देवाला मानतात त्या देवाची प्रतिमा 5 मिनिटं इथं डोळ्यासमोर बरोबर इथं भुवयांच्या मध्ये पाहून आणि ती प्रतिमा समोर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. 5 मिनिटं एकदम चिर शांतता ठेवायची आहे. ठीक आहे, तुम्हाला आजूबाजूचे आवाज येतील, आजूबाजूच्या गोष्टी ऐकायला येतील कानावरती, तिकडे इग्नोर करा, तिकडे लक्ष देऊ नका, काहीच नाही. फक्त आणि फक्त इथं मधोमध पाहायचं आहे, डोळे बंद करून फक्त इथं लक्ष पाहिजे. आणि तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचा फोटो डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही पहा, हे असं करा. हे केल्याच्यानंतर 5 मिनिटांनी काय होईल, तुम्हाला इथं समोर तुम्ही ज्या देवाला मानतात ती प्रतिमा 101% नाही 1001% तिथं समोर तुम्हाला दिसणार. तिथं दिसल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ओम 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 ह्या मंत्राचा फक्त 11 वेळा हा मंत्र तुम्हाला उच्चारायचा आहे. ह्या मंत्राचं उच्चारण फक्त तुम्हाला 11 वेळा करायचं आहे. दीर्घ श्वास घेऊन सोडत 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 तुम्हाला हा मंत्र फक्त झोपण्यापूर्वी 11 वेळा म्हणायचा आहे. आणि मंत्राचा उच्चार सुरू करण्यापूर्वी 5 मिनिटं तुम्हाला तुम्ही ज्या देवताला मानता त्या देवताचा फोटो इथं पाहून काय करायचं आहे, डोळे बंद करून इथं आणण्याचा प्रयत्न करायचा. 1001% इथं तुम्हाला तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचा फोटो तुमच्या इथं डोळ्यासमोर येणार. आणि ज्यावेळेस तो फोटो तुमच्या डोळ्यासमोर येणार, ती मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर येणार, त्यानंतर तुम्हाला लगेच लगेच क्विकली लगेच हा मंत्र उच्चारायला सुरुवात करायची आहे. फक्त 11 वेळा करा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही 21 वेळा केला तरी अतिउत्तम, 52 वेळा केला तरी अतिउत्तम. जशी तुमची इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, पण कमीत कमी 11 वेळा उच्चारण करा. आणि पहा, काहींना पहिल्या दिवशी, काहींना दुसऱ्या दिवशी, तर शक्यतो 99.99% लोकांना तिसऱ्या दिवशी अनुभूती येणार. आणि हा मंत्र उच्चारून झाल्याच्या नंतर ना, समजा 11 वेळा उच्चारला, 11 वेळा उच्चारून झाल्याच्या नंतर तुम्हाला बोलायचं आहे तुमची इच्छा की हे स्वामी देवा, हे swamiaai, माझी ही ही इच्छा आहे, माझं हे हे काम आहे, हे हे काम अडलेलं आहे, मला पदरात घे, मला जवळ घे आणि माझी ही इच्छा पूर्ण कर. आणि आज जशी तू माझ्या डोळ्यासमोर आली तशीच तू नेहमी माझ्यासोबत राहा आणि माझ्या घरामध्ये नेहमी वास करत राहा. मला कोणत्याही गोष्टी तुझ्याकडं मागायची वेळ येऊन देऊ नको, कारण तुला माहिती आहे आई मला काय हवं आहे आणि मला माहिती आहे आई मी न मागताही तुम्हाला देणार आहे. फक्त आणि फक्त तू नेहमी माझ्यासोबत राहा आणि याची प्रचिती तू माझ्यासोबत आहे याची प्रचिती तू तर नेहमी देत राहती. अशीच साथ, अशीच प्रचिती मला नेहमी देत राहा आणि माझी सर्व इच्छा, सर्व कामना सर्व तुझ्या चरणी मी आज ठेवत आहे आणि माझ्या सर्व इच्छा आणि सर्व कामना तू निश्चितच पूर्ण करणार आहे. ही मला 101 नव्हे तर 1001% मला ही काय आहे, मला 1001% मला हे माहिती आहे की तू माझी इच्छा, माझा हा शब्द खाली जाऊन देणार नाही आणि तू नेहमी माझ्यासोबत राहून माझ्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. फक्त तुम्हाला एवढंच बोलायचं आहे आणि काय करायचं आहे, हात असे चोळून पुन्हा डोळ्यावरून फिरून डोळे उघडायचे आहेत. तुम्ही पहा, तुम्हाला हे बोलल्याच्या नंतर, हा मंत्र बोलल्याच्या नंतर ना मनही शांत होईल, डोकंही स्थिर होईल, झोपही शांत लागेल. आणि 3 दिवसात तुमचं काम पूर्ण नाही झालं तर बोला की ताई तू सांगितलं ते मी करून पाहिलं पण काहीच उपयोग झाला नाही. फक्त पहा तुम्ही काय होते काय नाही, तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. 1001% मी सांगते, तुमचे प्रश्न 101% सुटणार. तुमचे जे काही प्रॉब्लेम असेल, जे काही संकट असतील, जे काही आजारपण असेल, सर्व काही दूर होणार. फक्त ही सेवा तुम्हाला करायची आहे. आणि कधी करायची आहे? झोपण्यापूर्वी करायची आहे. चला तर झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. Shree Swami samartha महाराज की जय.
Swami.